सार्थ श्री दासबोध दशक 11 समास 5 राजकारण निरूपण. श्रीराम कर्म केलेची करावे, ध्यान धरिलेची धरावे, विवरलेची विवरावे, पुन्हा निरूपण. तैसे आम्हास घडले, बोलिलेची बोलणे पडिले, का जे बिघडलेची घडले, पाहिजे समाधान. अनन्य राहे समुदाव, इतर जनास उपजे भाव, ऐसा आहे अभिप्राव उपायाचा. मुख्य हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण सर्व विषयी. चौथा अत्यंत साक्षप, फेडावे नाना आक्षेप, अन्याये थोर अथवा अल्प करिश्मा करीत जावे. जाणावे पराचे अंतर, उदासीनता निरंतर, नीती न्यायासी अंतर पडोच नेदावे. संकेते लोकवेधावा, एकूण एक बोधावा, प्रपंच ही सावरावा यथान शक्त्या. प्रपंच समयोळखावा, धीर बहुत असावा, संबंध पडो नेदावा ती परी तयाचा. उपाधीसी विस्तारावे, उपाधीत न सापडावे, नीचत्व पहिलेच घ्यावे आणि मूर्खपण. दोष देखोन झाकावे, अवगुण अखंड न बोलावे, दुर्जन सापडोन सोडावे, परोपकार करुनी. तरे भरोच नये सुचावे नाना उपाये, नव्हे तेची करावे काये दीर्घ प्रयत्ने. फड नासोची नेदावा, पडिला प्रसंग सावरावा, अतिवाद न करावा कोणी एकासी. दुसऱ्याचे अभीष्ट जाणावे, बहुतांचे बहुत सोसावे, न सोसे तरी जावे दिगंतराप्रती. दुःख दुसऱ्यांचे जाणावे, ऐकोन तरी वाटून घ्यावे, बरे वाईट सोसावे समुदायांचे. अपार असावे पाठांतर, सन्निधची असावा विचार, सदा सर्वदा तत्पर परोपकारासी. शांती करून करवावी, तरे सांडून सांडवावी, क्रिया करून करवावी बहुता करवी. करणे असेल पाये, तरी बोलोन दाखवू नये, परस्परेची प्रत्यये प्रचिती साणावा. जो बहुतांचे सोसीन, त्यास बहुतेक लोक मिळेना, बहुत सोसिता उरेना महत्व आपुले. राजकारण बहुत करावे, परंतु कळोच नेदावे, परपीडेवरी नसावे अंतःकरण. लोक पारखून सांडावे, राजकारणे अभिमान झाडावे, पुन्हा मिळवून घ्यावे दुरील दौरे. हिरवटासी दुरी धरावे, कचरटासी न बोलावे, संबंध पडता सोडून जावे एकीकडे. ऐसे असो राजकारण, सांगता ते असाधारण, सूचित असता अंतःकरण राजकारण जाणे. वृक्षी रूढासी उचलावे, युद्ध कर्त्यास ढकलून द्यावे, कारभाराचे सांगावे अंग ऐसे. पाहता तरी सापडेना, कीर्ती करू तरी राहेना. आले वैभव अभिलाषीना काही केल्या. एकाची पाठी राखणे, कास देखो न शकणे. ऐसी नव्हेत की लक्षणे चातुर्याची. न्याय बोलताही मानेना, हित तेची नये मना. येथे काहीच चालेना त्यागे विण. श्रोती कळोना आक्षेपिले, म्हणून बोलिलोची बोलिले. न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे राजकारण निरूपण नाम समास. श्रीराम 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 श्री.